भावांनो, कावडच्या दिवशी असं का होईल आम्ही विचार पण नव्हता केला. तर हाय गाईज, आज तारीख 18 ऑगस्ट म्हणजेच चौथा सोमवार आणि आज इथे खामगावमध्ये कावड, तेच बघण्यासाठी सनी आणि मी चाललो. मित्रांनो, या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये सांगा यामधलं तुमचं कोणतं मंडळ आहे, तर तुम्हाला मी सगळं मंडळ दाखवतो. व्हिडिओमध्ये पब्लिक बघा किती आहे. या व्ह्यूचा शूट करताना आम्हाला पण खूप मजा येत होती. हवेमुळे प्रतीकचे आणि सनीचे केस बघा कसे उडत आहे. आणि इथून खामगावचा व्ह्यू खरंच खूप खतरनाक येतोय. मंडळाहून जास्त डीजेला बघायला पब्लिक बघा किती आहे. हा आहे खामगावचा TS धुमाल. व्लॉग आवडला असेल तर फॉलो करून घ्या. तोपर्यंत हे क्लिप एन्जॉय करा. पुढे येऊन बघतो तर इथं खूप गर्दी होती. मग थोडंच पुढे जाऊन आपल्याला भेटते आपला मित्र आर्यन. पाहतो कसा नाचू राहिला मोरासारखा, याच्या पुढे मोर बी फेल आहे. मग पुढे जाऊन आपल्याला भेटते गौरव आणि पन्या. रस्त्याने जाताना आपल्याला भेटते आकाशदा. आकाशदा आणि त्याच्या मित्राला घेतलं मग ब्लॉगमध्ये. हे पोरं कोणत्या टॉपिकवर डिस्कशन करू राहिले काय माहीत बाबा, टेन्शन न पुरवले पा. आणि हा काऊन तोंड लपवला काय माहीत बाबा. मग पुढे जाऊन भेटते आपल्याला धीरूभाई आणि हा आपला कॉलेजचा मित्र धनंजय आणि याला तर तुम्ही ओळखताच. चला मग आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि फॉलो करायला विसरू नका.